नमस्कार मंडळी, मी अजिता. देवदिवाळीनिमित्त भैरीच्या देवळामध्ये जाणं झालं. अगदी नेहमीप्रमाणेच मंदिर आणि आवार सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं. कोकणातील मंदिरं जशी असावीत ना, अगदी तसंच मनात भरणारं हे आमच्या भैरीचं मंदिर आहे. या मंदिराला 500 वर्षांचा इतिहास आहे. मंदिराबाहेरील वड आणि पिंपळाचे बुंधे मंदिराच्या कित्येक वर्षांचे मूकसाक्षीदार आहेत. आमचा भैरी बुवा 12 वाड्यांचा राजा, रत्नागिरीकरांचं श्रद्धास्थान. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर अगदी सुरुवातीला उजव्या हाताला आपल्या भैरीबुवाचं आपल्याला दर्शन होतं. समोरच असणारा तृणबिंदुकेश्वर आणि त्याच्याच शेजारी गणपती, हरितालिका, विष्णुदेवता, सूर्यदेवता आणि जंबुकेश्वर या पाचही मंदिरांना मिळून पंचायतन असं म्हटलं जातं. वर्षभर इथे कित्येक सण साजरे होत असतात, पण खरी मजा असते शिमगोत्सवाची. यावेळी रत्नागिरीकरांचा जल्लोष असतो. वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे रत्नागिरीकर खास या सणासाठी रत्नागिरीला येतात आपल्या भैरीबुवासाठी. या दिवशी आजूबाजूच्या ग्रामदेवता वाजत गाजत भैरीबुवाला भेटण्यासाठी येतात आणि ती भेट पाहण्यासारखी असते. मंदिर, मंदिरातील आवार आणि रस्त्यावर सुद्धा प्रचंड गर्दी असते. प्रत्येक भाविक भैरीबुवाच्या भक्तीमध्ये बुडालेला असतो. प्रत्येक धर्मातील व्यक्ती इथे येते. रत्नागिरीतील प्रत्येकाचं हे श्रद्धास्थान आहे. कित्येक व्यक्ती नोकरी धंद्यावर जाताना दररोज भैरीबुवाचं दर्शन घेऊनच दिवसाची सुरुवात करतात. याच आवारामध्ये मंदिराच्या बरोबर समोर दत्ताचं मंदिर आहे. श्री गुरुदेव दत्त. मंदिराचे अध्यक्ष, गावकरी, प्रत्येक भाविक या सर्वांसाठी हे मंदिर म्हणजे काय आहे ना, हे सांगायला मी खूपच छोटी आहे. भैरी हा प्रत्येकाचा मायबाप आणि त्याच्या सेवेसाठी प्रत्येकजण आतुर असतो. आम्ही सुद्धा इथे निश्चिंत असतो बरं का, अगदी सुरक्षित. रत्नागिरी स्टँडपासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. तर मंडळी, तुम्ही कधी येता आहेत आपल्या भैरीबुवाचं दर्शन घ्यायला? नक्की या. Thank you, thank you so much.